नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंत्योदय रेशन कार्डधारकांना मिळणार तीन किलो साखर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळणार तीन किलो साखर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंत्योदय रेशन कार्ड धारकांना मिळणार तीन किलो साखर. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. गडचिरोली मे महिन्याच्या रेशनसोबत जानेवारी ते मार्च या तीन महिन्याची तीन किलो साखर अंत्योदय लाभार्थ्यांना दिली जाणार आहे. प्रत्येक लाभार्थ्यांना साखरेची उचल करावी असे आवाहन पुरवठा विभागाने केले आहे. बघा, एकूणच जानेवारी ते मार्च या तीन महिन्याची जे तीन किलो साखर आहे ते केवळ नि केवळ अंत्योदय शिधापत्रिका ज्यांचं आहे त्या लाभार्थ्यांना या ठिकाणी दिलं जाणार आहे. शासनामार्फत केवळ अंत्योदय लाभार्थ्यांना स्वस्त दरात साखर उपलब्ध करून दिली जाते. उर्वरित लाभार्थ्यांना केवळ गहू व तांदूळ दिले जाते. मागील सहा महिन्यांपासून अंत्योदय लाभार्थ्यांना नियमित साखरेचे वितरण केले जात नसल्याचे दिसून येत आहे. दोन हजार तेवीस या वर्षात जवळपास जवळपास चार महिने साखर मिळाली नव्हती. जानेवारी महिन्यात एकाच वेळी चार महिन्याची साखर देण्यात आली. त्यानंतर पुन्हा साखरेचे वितरण बंद पडले. आता पुन्हा जानेवारी ते मार्च या तीन महिन्याच्या साखरेचे नियतन मंजूर करण्यात आले. मे महिन्यात होणाऱ्या धान्य वितरणासोबत साखरही मिळणार आहे. एप्रिल हा एक महिना पुन्हा शिल्लक आहे. शासन नियमितपणे धान्य देत असताना साखर का देत नाही असा प्रश्न लाभार्थ्यांमध्ये निर्माण झाला आहे. काही दिवसानंतर साखरेचे वितरण बंद करणार की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बघा पुढे, अंत्योदय लाभार्थी वगळता इतर कार्डधारकांना साखर मिळत नाही, केवळ गहू व तांदूळ मोफत मिळते. बघा या ठिकाणी पुन्हा तुम्ही मला कमेंट करणार की बाकीचे जे रेशन कार्ड आहेत त्या कार्डधारकांना का मिळणार नाही साखर, तर केवळ नि केवळ अंत्योदय जे लाभार्थी आहेत, अंत्योदय जे रेशन कार्ड आहे त्या कार्डधारकांनाच या ठिकाणी साखर मिळणार आहे आणि इतर रेशन कार्डधारकांना केवळ गहू आणि तांदूळ मोफत मिळणार आहे. पहा, गहू तांदूळ नियमित मिळते, साखर का नाही, पुन्हा प्रश्नचिन्ह. बघा, प्रत्येक कार्डधारकाला शासनातर्फे गहू व तांदूळ मोफत उपलब्ध करून दिले जात आहे.
गहू व तांदूळ जर मोफत उपलब्ध करून दिले जात आहे, जर गहू आणि तांदूळ जर मोफत उपलब्ध होत असेल तर एका कार्ड मागे एक किलो साखर का दिली जात नाही असा प्रश्न आहे. शासनाकडून फक्त अंत्योदय लाभार्थ्यांना साखरेचे वितरण केले जाते, इतर कार्डधारकांना साखर मिळत नाही. सध्या अनियमित मिळणारी साखर लक्षात घेता शासन बंद करणार तर नाही ना अशी शंका आहे. बघा, पावतीमध्ये दिसणार साखरेचा उल्लेख. ग्रामीण भागातील अनेक दुकानदार साखर मिळाली नाही असे सांगून लाभार्थ्यांची फसवणूक करतात. संबंधित लाभार्थ्यांना कोणत्या वस्तू मिळणार आहेत याची नोंद दुकानदारांमार्फत देण्यात आलेल्या पावतीमध्ये असते. दुकानदार जर साखर देत नसेल तर पावती तपासावी. पावतीमध्ये जर साखरेचा उल्लेख असेल तर दुकानदार जाणून बुजून साखर देत नसल्याचे स्पष्ट होते. याबाबतची तक्रार तालुका स्तरावरील पुरवठा विभागामध्ये करावे असे आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. एकूणच पावतीमध्ये दिसणार साखरेचा उल्लेख, गहू तांदूळ नियमित मिळते पण साखर का नाही, पुन्हा प्रश्नचिन्ह. एकूणच या ठिकाणी अंत्योदय अंत्योदय रेशन कार्डधारकांना मिळणार तीन किलो साखर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.